नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणारे आपण थेपल्याचा एक प्रकार करणार आहे. खूप छान लागतो, मस्त लागतो. तर तो आहे आपण शेवग्याच्या शेंगाचा करणार आहे. लहान मुलं शेवग्याच्या शेंगा खात नाही तर त्यांना कसं खाऊ घालता येईल या पद्धतीने आपण आता थेपला करणार आहे. मस्त लागतो एकदम. तुम्ही दही चटणी किंवा असाही नुसता तुम्ही त्यांना डब्याला देऊ शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण शेवग्याच्या शेंगा दोन घेतले, धुवून घेतलेले आहेत. तर आपण याचे कट करून तुकडे करून घेऊया. मोठे केले तरी चालतील. असे आपण सगळी साल काढून घेऊया. असे तुकडे करून घेऊया आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. तर 3 शिट्ट्या करून आपण आता शेंगा चांगल्या उकडून घेतले, तुम्ही बघू शकता. तर आता हे शेंगा आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि हेच पाणी आपण याच्यात घालू, थोडंसं घालूया आणि मिक्सरमधनं हे चांगलं बारीक करून घेऊया. आणि हे राहिलेलं पाणी टाकून द्यायचं नाही, आपण कणिक मळताना हे परत पाणी लागेल तसं वापरणार आहोत. तर आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आता मिक्सरमधनं काढलेलं आपण गाळून घेऊया. आपण शेवग्याच्या शेंग्याचं पण सूप केलं, खूप छान होतं. तुम्ही नक्की एकदा करून बघा, मस्त एकदम सूप लागतं. आणि मिक्सरच्या भांड्यात आपण जे पाणी राहिलं होतं शिजवलेलं ते घालणार आहोत सगळं आणि परत सगळं गाळून घ्यायचं. तर एवढं असं शेवग्याचं सूप चांगलं छान निघालं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं घट्टसर. तर याच्यात आपल्याला जेवढी गव्हाची कणिक बसेल तेवढी आपण मळून घेणार आहोत घट्ट चांगलं. इथे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर, चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे आणि 4 हिरवी मिरची, 5-6 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आणि आपण आता हे शेवग्याचं सूप काढलं होतं याच्यात जेवढं मळेल तेवढं आपण पीठ मळून घेऊया. आणि जर साधं पाणी लागलं तर साधं पाणी घेऊ शकता किंवा पीठ लागलं आपलं तर पीठ घेऊ शकता तुम्ही याच्यात परत. तर छानपैकी आपण घट्ट मळून घेऊया. तर त्या सूपमध्ये शेवग्याच्या एवढी अशी कणिक मळली गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर थोडंसं आपण आता पाणी घेऊन मळून घेऊया. तर आता पीठ मळून झालेलं आहे, याला थोडंसं आपण तेल लावलेलं आहे. आता 10 ते 15 मिनटं आपण असंच पीठ झाकून ठेवूया. तर आता 10-15 मिनटं झालेले आहेत. आपण पिठी लावायला पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चपाती एवढा छोटासा गोळा घेऊ शकता किंवा मोठा घेऊ शकता किंवा याच्या तुम्ही पुऱ्या पण करू शकता, मस्त लागतात एकदम. तर आता आपण छोट्या छोट्या करून घेऊया. तुम्ही याला 3 पदरी लाटू शकता, 2 पदरी किंवा असाही लाटू शकता. तर आपण 3 पदरी तेल लावून आतून लाटून घेणार आहोत. प्रवासात घेऊन जाऊ शकता. पराठा लाटणार आहे. तर आता लाटून झालेले छानपैकी बघू शकता तुम्ही, अशी पातळ एवढी लाटलेली आहे. तर आपण आता तव्यामध्ये टाकूया भाजायला. आता तवा गरम झालेला आहे, मोठ्या गॅसवरती आपण भाजून घेऊया. तुम्ही तेल तूप लावू शकता तुमच्या आवडीनुसार, खूप छान लागतो, मस्त एकदम. प्रवासात पण घेऊन जाऊ शकता, छानपैकी होतो. शेवग्या शेंगा खाल्ल्या नाही मुलांनी तर असा पराठा तुम्ही करून द्या, त्यांना कळणार पण नाही कशापासून बनवला आहे तो. तर आपण तेल लावून घेऊया. छानपैकी खरपूस एकदम भाजून घेऊया. तुम्ही याच्या पुऱ्या पण बनवू शकता, याच्यात तीळ टाकू शकता तुम्ही. हिरवी मिरची टाकायची नसेल तर याच्यात तुम्ही लाल तिखट थोडंसं वापरू शकता. मस्त दही, लोणचं, टोमॅटो सॉस लावून द्या मुलांना किंवा असाही द्या, मस्त.
तर दोन्ही बाजूने भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकदम खरपूस भाजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या करून घेऊया. छान असा शेवग्याचा थेपला किंवा शेवग्याचा पराठा तयार झाला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे तो. Thank you.